नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात बंडखोरी झाली. shinde gat भाजपसोबत गेला आणि सरकार स्थापन झालं. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदावरून पायउतार व्हावं लागलं. तसेच भाजपने दुसरा डाव खेळत राष्ट्रवादी फोडली आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली. भाजपने आपली ताकद लोकसभेसाठी वाढवण्याच्या दृष्टीने केलेले हे प्रयत्न भाजपसाठी योग्य असताना आणि लोकसभेची दूरदृष्टी ठेवत केलेले हे प्रयत्न सध्या मात्र भाजपमध्ये गेलेल्या शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला भोगावे लागत आहे. शिवसेना फुटून शिवसेनेच्या तेरा खासदारांनी ठाकरेंची साथ सोडली खरी, परंतु सद्यस्थिती पाहता या तेरा खासदारांपैकी किती खासदारांना तिकीट मिळणार हे सुद्धा निश्चित होत नसल्याने खासदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यात भाजपने शिंदे गटापुढे उमेदवार निवडून आणण्याची शाश्वती द्या तरच तिकीटं दिलं जातील हे धोरण अवलंबल्याने, तसेच भाजपचे पक्षश्रेष्ठी शिंदे पवारांचं काही ऐकत नसल्याने दोन्ही गटाची गोची झाली आहे. यातच कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी जाहीर केल्याने महायुतीकडून मंडलिक हे विरोधक उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या यांच्याकडून सहज पराभूत होतील असं चित्र असल्याने हा विजय निश्चित मानला जात आहे.